सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कदम साहेबांमुळे शिक्षण, आरोग्य क्षेत्रात क्रांती. महेंद्र लाड. माजी आमदार मोहनराव कदम यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे रामानंदनगर येथे उद्घाटन. पलूस तालुक्यासाठी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे योगदान मोठे आहे. त्यांनी तालुका, जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यासाठी आरोग्य, शेती, पाणी, शैक्षणिक काम यामध्ये फार मोठी क्रांती केली आहे. या तालुक्याचे दरडोई उत्पन्न देशात जास्त आहे. त्याचबरोबर तालुक्यातील आरोग्याच्या दृष्टीनेही सक्षम आहेत. देशामध्ये आपल्या तालुक्याचे आरोग्य चांगले असले पाहिजे, असे मत जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी रामानंदनगर येथे व्यक्त केले. रामानंदनगर येथे जिल्हा परिषद स्वीय निधी अंतर्गत स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत जिल्हास्तरीय आरोग्य महाशिबिराचे उद्घाटन विधान परिषदेचे माजी आमदार मोहनराव कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेंद्र लाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रागिनी पवार, ग्रामीण रुग्णालय पलूसचे वैद्यकीय अधीक्षक doctor Balaji Bhise, doctor Akshay Patil, doctor Aishwarya Chougule, doctor Avinash Patil, doctor Sophia Shaikh, doctor Poojashree Jagtap, Ganpatrao Sawant, Sunil Sawant, गट विकास अधिकारी अरविंद माने, वैभव उगळे, सावंतपूर सरपंच प्रल्हाद जाधव, रामानंदनगर सरपंच सुमय्या कोल्हापुरे, अभिजित उगळे, दुधांडी सरपंच उषा देशमुख, जयसिंग नावडकर, सांडगेवाडी सरपंच अमर वडार, डॉक्टर सुशील गोतपागर, माजी सरपंच विजय आरबोणे, डॉक्टर वैभव पाटील, डी डी लोखंडे, आमणापूर सरपंच बालिका पाटील, माजी सरपंच कराम पाटील, निवेदक श्रीकांत माने, पलूस तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व मान्यवर, प्रमुख पदाधिकारी, रामानंदनगर येथील सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, उद्योजक, अंगणवाडी सेविका, महिला काँग्रेस कार्यकर्त्या, युवक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून साहेबांच्या नावानं आपण आज हे आरोग्य शिबिर घेत आहोत. साहेबांनी या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी फार मोठं काम काम केलेलं आहे. ते काम करत असताना आरोग्याचं काम असेल, शेतीच्या का पाण्याचं काम असेल, पिण्याच्या पाण्याचं काम असेल किंवा शैक्षणिक काम असेल, यामध्ये फार मोठी क्रांती साहेबांच्या माध्यमातून घडवली गेलेली आहे. आपला पलूस तालुका असेल, कडेगाव तालुका असेल, या तालुक्यामध्ये सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपण देशामध्ये अव्वल स्थान प्राप्त केलेलं आहे. या तालुक्याचं दरडोई उत्पन्न सुद्धा देशामध्ये जास्त आहे. अशा पद्धतीचा साधन तालुका म्हणून या पलूस तालुक्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर या तालुक्याकडं आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आरोग्य सक्षम लोक या तालुक्यात आहेत. अशा पद्धतीची जनगणनेच्या टायमाला आपली दखल घेतली पाहिजे आणि आपली आरोग्य सुद्धा तालुक्यामध्ये, देशामध्ये.
आपण जसं म्हणतो की साहेबांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी असंच म्हणेन की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे आणि साहेबांचेच हात आपल्या आदरणीय बाळासाहेबांनी घेतले आणि बाळासाहेबांच्याकडून जो वारसा चालू आहे तो आपण सर्वांनी घेऊयात आणि असेच उत्तमोत्तम कार्य, सत्कार्य आपल्या सर्वांच्या हातून घडत राहावेत.